कराड येथे एका महिलेने इको गाडीने अनेक वाहनांना ठोकरले. या भीषण अपघातात 3 जण गंभीर जखमी तर 6 जणांना किरकोळ दुखापत. या अपघातामुळे कराड परिसरात एकच खळबळ. कराड परिसरात एक धक्कादायक घटना घडली असून एक महिला चालवत असलेल्या इको गाडीने कराडमध्ये सैदापूर कॅनॉलपासून ते कृष्णा नाका दरम्यान अनेक वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात 3 जण गंभीर जखमी झाले असून 6 जण किरकोळ जखमी झाले आहेत. तसेच या अपघातात अनेक वाहनांचे मोठे नुकसान झाले असून रस्त्यावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. इको गाडी चालवणारी महिला देखील या धडकेमध्ये गंभीर जखमी झाली असून तिला तातडीने एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताच्या कारणाचा तपास सुरू आहे. या अपघातामुळे कृष्णा कॅनॉल परिसरात एकच खळबळ उडाली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.